नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता जी आपण सोयाबीनमध्ये तूर टोकन केलेली होती ती आता फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आहे. हिला आपण एक फवारणी घेतलेली आहे आणि आता या अवस्थेमध्ये आपण दुसरी फवारणी करत आहोत. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण उद्या फवारणी करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे fuldharna झालेली आहे आणि याचं नियोजन करत असताना मेन म्हणजे फवारणी नियोजन असतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्या दुसऱ्या फवारणीसाठी म्हणजे आपण उद्या जी फवारणी करणार आहोत त्याच्यामध्ये आपण कोराजिनचा वापर करणार आहोत. त्याचबरोबर एका प्लॉटमध्ये आपण ॲम्प्लिगोचा देखील वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लॅमडा सायलोथ्रिन प्लस क्लोरॅन्टेनिल प्रो कंटेन असलेलं ॲम्प्लिगो आपण या ठिकाणी वापरणार आहोत आणि आता याच्यासोबत आपण एक बुरशीनाशक देखील घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी जी आपण घेतलेली आहे तिचे देखील आपण व्हिडिओ बघू शकता. या फवारणीमध्ये अळीनाशकामध्ये आपण कोराजिन किंवा ॲम्प्लिगो घेऊ शकता. त्याचबरोबर हे जर आपण वापरलेलं असेल तर इमामॅक्टिन देखील आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो, बॅराझाईट देखील घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बुरशीनाशक वापरत असताना आपण टिल्टचा वापर करणार आहोत. मागील वर्षीचे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये आपण एकरी 9 ते 11 क्विंटलचं सरासरी ॲव्हरेज हे या ठिकाणी तुरीमध्ये काढलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण व्हरायटी बदललेली आहे आणि ही आपली पंचगंगाची तूर आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आपण दरवर्षीच लागवड करून अनुभव घेत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता अळीनाशक, बुरशीनाशक व त्या ठिकाणी याला आपण पाणी दिलेले नाही, कारण की या अवस्थेमध्ये आता पाण्याची वापसा कंडिशन नेमकीच आलेली होती आणि पुरेशी ओल असल्यामुळे याला आपण पाणी दिलेलं नाही. परंतु आता या फुलाचं शेंगामध्ये रूपांतर झाल्यानंतर आपण याला पाणी देणार आहोत. त्यामुळं या ठिकाणी आपण सध्याच्या फवारणीमध्ये 13-0-45चा वापर करणार आहोत, जेणेकरून पाणी आपण 7 ते 8 दिवसानंतर देत असल्यामुळे या ठिकाणी आपण 13-0-45चा वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे fuldharna झालेली आहे आणि एकूणच बघायला गेलं तर अशा प्रकारे आपण हे फवारणीचं कॉम्बिनेशन वापरणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या संपूर्ण प्लॉटचे व्हिडिओ हे या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.